रांजणगाव शहरातून बुद्ध दर्शनासाठी धम्मयात्रेचा शुभारंभ. रांजणगाव शहरातून बुद्ध दर्शनासाठी धम्मयात्रा आज उत्साहात निघाली आहे. या धम्मयात्रेचे नेतृत्व अविनाश सोनवणे यांनी केले असून मोठ्या संख्येने धम्म अनुयायी या यात्रेत सहभागी झाले आहेत. या यात्रेतील पहिले ठिकाण वर्धा जिल्ह्यातील वेळ परिसर होते. येथे सर्व धम्मबंधूंनी नाश्ता व भोजन करून स्थानिक विहारात भगवान बुद्धांना वंदन, धम्मवंदना तसेच त्रिसरण व पंचशील ग्रहण केले. या धार्मिक विधीनंतर यात्रेने पुढील मार्गक्रमण केले. यानंतर धम्मयात्रा नागपूर व कामठी या पवित्र स्थळांकडे रवाना झाली. कामठी येथील ऐतिहासिक स्थळांचे दर्शन घेतल्यानंतर सर्व धम्म अनुयायी एम टी येथे मुक्कामासाठी थांबणार आहेत. ही धम्मयात्रा म्हणजे भगवान बुद्धांच्या शांतता, करुणा व समतेच्या संदेशाचा प्रचार सुरू असून सहभागी धम्मबंधूंमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे.
नमस्कार, हिंदवी न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज बुद्ध दर्शन या ठिकाणी आपल्या रांजणगाव मधून मोठ्या प्रमाणात अ, बुद्ध दर्शनासाठी अ, म, भीम सैनिक जात आहेत. तसेच आपल्यासोबत सोनवणे साहेब आहेत. सोनवणे साहेब, अ, याविषयी आपली प्रतिक्रिया द्यावी.
नमो बुद्धाय, जय भीम. या ठिकाणी रांजणगाव शहरामधून आम्ही बुद्ध दर्शनासाठी पंचवीस जोड्या घेऊन आम्ही पूर्ण बुद्ध दर्शन या ठिकाणी आमचा पहिला मुक्काम राहील वर्धा, नागपूर आणि हे मार्गे आम्ही लुंबिनी, बुद्धगया या सर्व भगवान बुद्धाच्या प्रेक्षणीय स्थळाला भेट देणार. हा टूर आमचा अठरा दिवसाचा राहणार आहे. या ठिकाणी सर्व ग्रहणशील नागरिक आपलं कर्तव्य बजावणार आहेत आणि आम्ही अठरा दिवसामध्ये सर्व जे काही आमचे सहकारी असतील हे सर्व पाचशिलाचं पालन करून या ठिकाणी आम्ही बुद्धदर्शन ट्रिप आमची यशस्वी करणार आहेत. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.
जाण्यायेण्याचा खर्च कोण करते याचा पूर्ण?
जाण्या येण्याचा खर्च प्रत्येक नागरिकाला फक्त साडे चौदा हजार रुपये आहे. जेवण खावण राहणं सगळं आमच्याकडं आहे.
तसेच आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य अ, मनोहर गवई सर आहे. सर, आपण याविषयी काय प्रतिक्रिया सांगू शकता?
सर्वांना सप्रेम जय भीम. मला असं वाटतं की अ, रांजणगाव शेनपुंजीमध्ये आणि ह्या पूर्ण पंचक्रोशीमध्ये आपल्या अविनाश भाऊ आणि अ, अवसरमोल साहेबांनी ज्यावेळेस हा प्रोग्राम ठेवला, या प्रोग्रामाचं मी स- खरंच म्हणजे अ, कौतुक करतो. कारण हा असा प्रोग्राम मला असं वाटतं की मागच्या काही वर्षामध्ये केलेला असेल, परंतु अविनाश भाऊ आणि अवसरमोल, रवी अवसरमोल <clears throat> यांनी हा प्रोग्राम सक्सेस केलेला आहे. ह्या निमित्तानं आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगतो की बुद्ध दर्शनाला जाण्यासाठी कमीत कमी अठरा ते वीस दिवस लागतात. अठरा ते वीस दिवस जाणून तिथं पूर्ण त्यांचं जेवण खावण, परत आराम करणे, परत पूर्ण स्थळ दाखवणे ही यांची प्रक्रिया आहे. यामुळे मी त्यांचं खरंच अभिनंदन करतो याच्या निमित्तानं. आणि <clears throat> ज्यावेळेस ते इथं पोहोचतील तर मी आम्ही त्यांचं खरंच कौतुक करू आणि हार अर्पण करू त्यांना.
गायकवाड सर आहे. गायकवाड साहेब, आपली प्रतिक्रिया द्यावी.
अ, जे ब- बी दर्शनाला चालले आहे बुद्ध दर्शनासाठी रांजणगाव शेणपुंजी येथून मोठ्या प्रमाणामध्ये आपले भीमसैनिक जात आहेत, तरी त्यांचा प्रवास सुखमय हो, मंगलमय हो, आ- चांगला हो, हीच बुद्धचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय भीम, जय.
आपल्यासोबत खंदारे साहेब आहेत. खंदारे साहेब, आपण अ, या बुद्ध याला किती वर्षापासून जाता?
मी जर एक वेळेस गेलो, आता ही दुसरी बारी माझी बोधगयाला जाण्याची. ही सहल पन्नास अं, जवळजवळ पन्नास साठ माणूस घेऊन चाललो मी यात्रेला. बोधगया म्हणजे पूर्ण थळ मी करणार आहे इथून पूर्ण पब्लिकची.
आयोजक कोण कोण आहेत?
आयोजक सोनवणे साहेब आहेत, साध्वी आहेत, हे, अं, अध्यक्ष साहेब सो- चौदा अवसरमन आणि खंदारे साहेब.
हे आता तुमच्या जेवण्या पाण्याची व्यवस्था रस्त्याने कशी केली जाते?
आता व्यवस्था पुढची गोष्ट म्हणजे जशी जशी सोय होईल पुढं आम्ही आम्हा तर आमंत्रण देणार, हॉटेलवाल्याला सांगणार, जसं जसं टिपण लागेल ज्या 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 ठिकाणी त्या पद्धतीने आम्ही करणार.
तसेच आपला हा रूट किती दिवसाचा आहे साहेब?
ह्यो रूट बघा, एकवीस दिवसाचा रूट आहे आमचा. रूट इकडून आता वर्धा, वर्धा <clears throat> ते नागपूर, नागपूर ते कामठी असा आमचा रूट राहीन. आणि मध्य प्रदेश महू, तिकडून येताना महू, हे सगळेच आम्ही घेत येणार आहे. आणि बौद्धगया या ठिकाणी आम्ही नेपाळ, काठमांडू या ठिकाणी जायचं आहे आम्हाला. आम्ही आणि माझी ही पहिली मुळं आम्ही सगळं अगदी आनंदात या ठिकाणी चा चाललेलो आहोत. आणि आम्ही समजे समजा चाळीस पन्नास जणांची टीम आहे. आम्ही काही हे अशी का <clears throat> कोणची ट्रॅव्हल्स काही असे का काही केले नाही दुसऱ्याचे, आमच्याच ही आमचे सगळेजण मिळून आम्ही ही ट्रॅव्हल्स चालू के चाललेली आहे.
हे आपलं आयोजन याच्या आधी कधी केलं होतं का आपण?
नाही, आयोजन आम्ही म, नागपूरचं आयोजन कधीच नाही केलं. आम्ही बघा अजिंठा, मुंबई, पुणा हे आम्ही दरवर्षीच आमचं आयोजन राहतं. दोन तीन गाड्या जर आमच्या कुठे बी जर औरंग मुंबईला मुंबईला जर जायचं ठरलं तिथं दोन गाड्या जातात. याला नाशिकला जर जायचं असलं तर तिथंसुद्धा दोन दोन गाड्या. येवला तर आम्ही जातोच आहे. भीमा कोरेगावला तर आम्ही पंचवीस तीस वर्षापासून जातो, पण आता हे पहिलाच टर्न आमचा बुद्धगयाला जायचा टर्न आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम.
आपण पाहत होता अत्याचाराचा प्रतिकार. मी HINDAVI NEWS प्रतिनिधी अक्षय ढोले, छत्रपती संभाजीनगर.